की ते वैचारिकच लढाई खेळतं. तुमच्या आई बहिणीला कधी बोललो आम्ही? लढायचं व्हायचं असेल ना तर होऊ दे, आता होऊन द्यायचं असलं तुम्हाला. तुला कोणी अधिकार दिला रे लेकी बाळेला बोलायचं? आता पायली भरली त्याच्या.
कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातली क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो. ऐका हो, आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की.
लेकी बाळेपर्यंत बोलणार तुम्ही? थांब थोडतो आता. कित्येक तरी धनगर मारलेले त्यांनी हातापाय मोडूस तर.
आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? अकरा विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिलं का?
तुमची लेकबाळ आमची लेकबाळ समजिली आम्ही. कधी धनगराला बोललो कोणत्या ओबीसी लेकबाळ तुला कोणी अधिकार दिला रे? आता कळालं का तुम्हाला मी दोन वर्ष का बोलत नव्हतो?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, तब्बल दोन वर्ष आम्ही का बोललो नाही लक्ष्मण हाके यांच्यावरती, ते आज मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. आज त्याचा घडा भरलेला आहे, आज त्याची पायली भरलेली आणि आता होऊ दे काय व्हायचं ते, या शब्दात त्यांनी लक्ष्मण हाकेंना सुनावलेलं आहे. बघूयात काय म्हणतायत मनोज जरांगे पाटील.
आता कळालं का तुम्हाला मी दोन वर्ष का बोलत नव्हतो? कोणाला बोलायचं आणि कोणाला नाही बोलायचं हे आम्हाला चांगलं माहीत होतं. त्यांच्यात वैचारिक लढाई करणारे कोण, जाती जातीत वाद न होऊ द्यायचं मग कोण, मग ते पडळकर असतील, ते जानकर असतील, ते तायवडे असतील, यांच्यात तो शेंडगे असतील, ते असे लोक होते की जे विचाराची लढाई खेळायची, वैचारिक लढाई. परंतु ही ज्यावेळेस अस्मितेवर घाला घालायचा प्रयत्न करतात त्याचा अर्थ असा होतो की याला स्वप्न पूर्ण करायचं आहे त्या परळीच्या लाभार्थी टोळीचं आणि गोत्यात आणायचे मराठे, धनगर आणि गोरगरीब ओबीसी. त्याला त्याच्यासाठी आम्ही कधी बोलतच नव्हतो. आम्हाला माहीत होते गढूळ विचार आहे, गढूळ पाण्यातलं त्याला स्वच्छ पाणी लागतं, अस्सल पाणी लागतं की ते वैचारिकच लढाई खेळतं. तुमच्या आई बहिणीला कधी बोललो आम्ही? तुमची लेकबाळ आमची लेकबाळ समजिली आम्ही. कधी धनगराला बोललो कोणत्या ओबीसी लेकबाळ तुला कोणी अधिकार दिला रे लेकी बाळेला बोलायचं? आता पायली भरली त्याच्या. आता आता धनगरांनाही कळालं असं की ही पैदास आपल्यात आली आणि गरीब धनगराचं आणि मराठ्याचं जुटून दिलं परळीच्या त्या टोळीचं ऐकून, आणि ती टोळी कोणाचीच नाही, कितीक तर धनगरच लोक सुद्धा त्यांनी मारून टाकलेत. त्या त्या पिठीला मारून टाकले धनगराचं पोरग तळ्यात एकुलतं एक, ह्याच लाभार्थी टोळीनं कित्येक तरी धनगर मारलेले त्यांनी हातापाय मोडूस तर. आणि याच्या माध्यमातून फक्त त्यांना डाव साधायचा आहे, त्याला नाही मोजीत मी आणि गिनीत नाही त्याला. आता इथून पुढच्या काळात ना जशाल तसंच होणार आहे. आता ते शांत बसलो ना जरा आम्ही, नको स्थिर राहिलं पाहिजे. पण तुम्ही जर आया बहिणीपर्यंत जाणार असलात आणि असले गढूळ पाण्यापासून झालेले असल्या गढूळ विचाराचे लोक आम्ही थुकतो असल्यावरती आणि इथून पुढे आता दुमताच निघणार आहे. आता लढायचं व्हायचं असेल ना तर होऊ दे, आता होऊन द्यायचं असलं तुम्हाला तर असल्या नासक्याच्या नादी लागून ओबीसी तर मराठ्यात भांडणं लावायचेत का? तुम्ही आमच्या लेकीबाळीपर्यंत बोलणार?
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांनी लक्ष्मण हाके यांच्यावरती आता हे टीकास्त्र सोडलेलं आहे. आता होऊ दे काय व्हायचं ते असं म्हणत त्यांनी आता लक्ष्मण हाके यांना ललकारलेलं आहे. लक्ष्मण हाके यांनी आता मराठा समाज हा ओबीसी मध्ये आलाय, आता कुठले मराठे, कुठली पाटीलकी, कुठलं शहाण्णव कुळ वगैरे असं सगळं काढत आमच्याकडे अकरा मुलं आहेत आणि आता आपण या अकरा मुलांचे विवाह लावून देऊयात. आमच्याकडच्या ओबीसी समाजातल्या अकरा मुलांचे विवाह लावून देऊयात किंवा विवाहाची तयारी करूयात अशा आशयाचं वक्तव्य केलं आणि या वक्तव्याचा संपूर्ण स्तरातून मोठ्या प्रमाणात जाहीर असा निषेध व्यक्त करण्यात आला. त्याचबरोबर लक्ष्मण हाके ज्या पद्धतीनं या विवाहाच्या संदर्भाने बोलले होते त्या विवाहाच्या संदर्भाने असंख्य वेगवेगळी निदर्शनं ही मराठा समाजातील व्यक्तींकडनं नोंदवण्यात आली. त्यामध्ये रमेश पाटील यांनी आपण देखील लक्ष्मण हाके यांच्या भगिनीसोबत विवाह करण्यासाठी तयार आहोत असं ते म्हणाले. त्यांनी जंगी आंदोलन उभं केलं, त्यामध्ये त्यांनी स्वतःला नवरदेवाच्या स्वरूपात उभं केलं, गळ्यात हार घालून, डोक्यावर फेटा बांधून, त्याचबरोबर नवीन कपडे आणि बँड बाजा सोबत आपण वरात घेऊन जाणार असं सिद्ध केलं. त्यानंतर सुनील कोटकर यांनी क्रांती चौक पोलीस स्टेशनमध्ये लक्ष्मण हाके यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी तक्रार दिली. त्यामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न लक्ष्मण हाके करत आहेत असं या तक्रारीत म्हटलं. आणि आता मनोज जरांगे पाटील यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणालेले आहे, तुम्हाला आता कळालं असेल की मी गेली दोन वर्ष या लक्ष्मण हाके यांच्याबद्दल का काही बोललो नाही, कारण ओबीसींचे नेते हे कशा पद्धतीने समोर येतात किंवा जे ओबीसींचे नेते आहेत, खरे नेते आहेत, ते असं अश्लाघ्य पद्धतीचं वर्तन किंवा बोलणं बोलत नाहीत. पण हा माणूस अश्लील पद्धतीने, अश्लाघ्य पद्धतीने बोलतो आणि त्यामुळे मी याच्यावरती बोलायचं टाळलेलं होतं असं त्यांनी आज जाहीर करून टाकलं. तब्बल दोन वर्षानंतर आपण त्याच्याबद्दल बोलतो आहोत हे देखील मनोज जरांगे म्हणाले. पुढे ते हे देखील म्हणालेत की याची पायली आता भरलेली आहे. ज्यांना मारून टाकण्यात आलेलं आहे, ओबीसी समाजातल्याच मंडळींना या टोळीने मारलेलं आहे आणि ती परळीची टोळी याला चालवते आहे असं देखील ते म्हणाले. पुढे ते हे म्हणाले की आता होऊ दे काय व्हायचं ते, आता आपणही दोन हात करायला तयार आहोत, अशा शब्दामध्ये मनोज जरांगे यांनी आता हे संपूर्ण प्रकरण चव्हाट्यावर आणलेलं आहे. मनोज जरांगे यांची ही प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची आहे आणि आता यावरती काय वादळ उठतं हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.